अतिशय महत्वाच्या निवडणुका आहे.
मध्ये ज्या काही अधिक जास्तीच्या जलद गतीच्या घटना घडल्या त्या असो किंवा मागच्या 10 वर्षाचा यांचा कारभार असो, या कारभाराचा लेखाजोखा विचारण्याचा.
आपले कैलाश कोऱ्यातकर यांनी आपल्याला सांगितलं, आंबेकरांनी आपल्याला सांगितलं, राजेश टोपेजी यांनी आपल्याला सांगितलं, ही निवडणूक प्रजा विरुद्ध राजा अशी ही निवडणूक आहे. सामान्य माणसाच्या प्रश्नांची ही निवडणूक आहे. सामान्य माणसानं ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली आहे असं मी म्हणालो तर ते चुकीचं होणार नाही. कल्याण काळे सामान्य माणसाचा प्रतिनिधी, शेतकरी कुटुंबातून जन्माला आलेले, ज्यांनी आयुष्यभर सामान्य माणसाची सेवा केली, आपलं आयुष्य वेचलं सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी, अडचणी दूर करण्यासाठी, अशा महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या पाठी.
जनता पार्टी का 150 के अंदर रहेगा। पर दुर्भाग्य है, या प्रेस मीडिया बैठा है, इलेक्ट्रिक मीडिया बताए, वो डालता नहीं। सरदार भी तुम्हारा, लश्कर भी तुम्हारा, झूठ को सच लिख दो क्योंकि अखबार है तुम्हारा।
मध्ये ज्या काही अधिक जास्तीच्या जलद गतीच्या घटना घडल्या त्या असो किंवा मागच्या 10 वर्षाचा यांचा कारभार असो,
मैं आपको ये बात करता हूं कि आज जालना के में जो शिवसेना की ताकत है, सम्माननीय अम्बेडकर जी है, सम्माननीय ओरिजिनल खोतकर उद्धव भाऊ हमारे साथ है।
या कारभाराचा लेखाजोखा विचारण्याचा.
यहाँ से ईडी की वजह से सिर्फ एक ही आदमी गया और जिले का इम्पैक्ट शिवसेना भास्कर राव के नेतृत्व में यहाँ रहा।